हाय नमस्कार सगळ्यांना. चला तुम्ही म्हणता दमून गेलं दमून. तुम्ही म्हणता अगोदर लोणचं केलं, हाय असा पसारा ठेवला होता मी आणि आपण नांगरत होतो म्हणून जाऊन लसूण काढून आणला. एक जण राहिला होता ती बाहेर ठेवलाय बघा, तुम्हाला हे दाखवते परत जाऊन. शुभ्राचा हात चेंबला आप्पा. आणि आता भाकरी पाळा दोन पाळा भांडी घासली, चकाचक झाडून पुसून सगळं घेतलं, आवरलं. तुम्हाला बाहेरचं पण बघायला भेटेल. लसूण जाऊन काढून म्हणजे आणला राहिलेला. आणि लोणचं असं आपलं ठेवलंय झाकून मस्तपैकी. आता ती ओपन करून साडी त्याच्यावरती ठेवायची, हातरायची पातळ छानपैकी. जेवढं ओपन ओपन म्हणजे झाकणं पाहिजे पण पातळ झाकण पाहिजे, त्याच्यामुळं हे सध्या ठेवले आता आवरून ही करून चकाचक. पण आता ठेवू आम्ही संध्याकाळी रात्रभर. शुभ्रा नको येऊ इकडं बाबू. आणि छान अशा मस्तपैकी चालल्यात बाजरीच्या कडक भाकरी. आणि भाजी काहीतरी करावं लागेल. भाजीचं काय डोक्यात नाही अजून काय करायचं काय नाही, पण करावं लागेल काहीतरी. कंटाळा तर एवढा आलाय ना, लय जास्त पाट्यावर वाटून वाटून ना हे सगळं असं दुखतंय नुसतं. आता ज्या कोणी महिला पाट्यावरती पुरण वगैरे वाटत असतील ना त्यांना कळेल की कसं असतं काय वाटल्यावरती काय होतं. तर सांगण्याचा मेनू म्हणजे उद्देश एकच की आता आपण तिसरा पण लोणच्याचा एक आयटम ठेवतोय. तुम्ही म्हणताल पहिलं होतं आपलं लोणचं छान असं, नंतर आपलं खारं लोणचं. म्हणजे बरेच मला ऑर्डरी होत्या, म्हणल्या ताई पिवळं लोणचं बनवून भेटेल का, खार खायचं आहे त्यांना. पिवळं लोणचं म्हणजे खार आणि आपलं लोणचं म्हणजे नॉर्मल लाल लोणचं. आणि आता लोणच्यात आम्ही ठरवले की कारळ ॲड करून कारळाचं लोणच्यांच्या पण भरपूर ऑर्डर इथं, तर कारळाचं लोणचं पण तुम्हाला बनवून भेटेल. आता मी गावरान कारळाची चौकशी करते जरा, गावरान भेटले पाहिजे तर दुकानातून वगैरे नाही घेत. आणि मग ती ॲड करून तुम्हाला ती पण लोणचं बघायला भेटेल. पण त्याच्यासाठी ऑर्डरी पटापट टाका. कारळाचं लोणचं चवीला पण छान असतं. आई मला कालच म्हणल्या होत्या, अस्मिता कारळ पण टाकलं ना लोणच्यात, लोणच्याला अजून छान फ्लेवर आणि चव येते आणि एकदम मस्त लागतं कारळाचं लोणचं. छान अशा मेथ्या, मोहऱ्या, कारळ, मोठं मीठ, परत अजून हळद म्हणजे घरगुती हळद, हे सगळं टाकलं ना लोणच्याला छान चव येते. त्याचं पण काय काय प्रमाण आहे, या क्वांटिटी आहे, सिक्रेट मसाले असतात बरेच. मसाला म्हणजे एकच मसाला बनवतो आम्ही, ती पण घरगुती बनवतो सिक्रेट, ती पण त्याच्यात ॲड करायचा आणि तुम्हाला बघायला भेटेल. तर झालं का सगळ्यांचं जेवण आणि बरे आहेत का सगळेजण? खूप दिवस झाले व्हिडिओत विचारले नाही, चौकशी केली नाही, पण आज करते. कसे सगळे बरे आहेत का मला कमेंट करून सांगा. आणि घ्या पटापट ऑर्डरी टाका ज्यांना कोणाला पाहिजे त्यांना.
पार्टी कडलं भरते.
शुभ्राला पण दावा. शुभ्रा इकडे ये बाळा.
दाखवा की तिला, शुभ्राला दाखवा, शुभ्राच्या आजीला दाखवा, मेन कॅरेक्टर जी आहे ती आजीला दाखवा. चला भाकर भाजती तर आजीकडे जाऊया. दाखवा. शुभ्रा हाय कर, हाय, नमस्कार. बाहेरलं पण सगळं आवरून पुसून घेतलं. बघ कसं वाटते वसरी आता आपली. आणि घर पण आवरून पुसून घेतलं, घर पण दाखवा. लोणचंही वाळाय घातले, सगळं चकाचक केलं बरं का. तुम्ही म्हणता कसं काय तर हो का, सगळं केलंय चकाचक. इकडलं बी केलंय, इथं पण वाळाय घालायला लागतं म्हणून. आणि चला आता आईकडे जाऊया आपण. लसूण दाखवते तुम्हाला काढून आणलेला. आई काय वाटतं मग कारळ्याच्या लोणच्याबद्दल?
कारळाचं लोणचं चवदार असतं.
आ म्हणजे ही जी एवढी भारी चव आहे या, आणि कारळ त्याच्यात ऍड केलं अजून किती भारी चव होईल.
चवदार. कारळ्यापासून तेल तयार होतं ना, मग ते वाईस भाजून टाकले जास्त टेस्टी लागते.
हम्म चवदार तर भेटेल तुम्हाला.
हम्म.
आणि हे लसूण आपला गावरान कसला कांदा झालाय आहे गावरान लसणाचाही कांदा झाला.
आणि मग
तुम्ही म्हणता तर ही गावरान लसूण लावलं होतं प्युअर. ही एवढा रानात राहिला होता एक दंड भरून होका, ती आम्ही आज आणला. तिकडं वलनी व्हायलाच आहे, इकडं घरात व्हायलाच आहे, टोपल्या सुट्टा व्हायलाच आहे, ही व्हायलाच सगळं व्हायला व्हायला झाले. मिक्स करून ठेवावं लागल. शुभ्रा पण दाखवते आमचा लसूण. शुभ्राचा बघा लसूण दाखव शुभ्रा लसूण. हा बघा सगळ्यांनी गावरान लसूण आम्ही केलाय. तुम्हाला माहिती ह्या वर्षी सगळं केलं आहे आपण ह्या वर्षी, आहे का नाही?
सगळं सगळं गावरान आहे आपल्याकडं.
सगळं गावरान आहे. ही पण लसूण आहे ना,
काय लागतंय ते गावरान बाजरी हाय, ज्वारी हाय, गावरान कांदा सुद्धा नाही तर
<laughs> गावरान कांद, गावरान लसूण, गावरान ज्वारी, गावरान बाजरी आणि अजून गावरान लोणचं, गावरान मसाला, कुरडई, पापड, उन्हाळा काम सगळं गावरान, दिवाळी काम सगळं गावरान.
सगळं सगळं आहे आपलं.
कुठलंच ह्याच्यात ही नाही मिक्स होय, सगळं ओरिजिनल फ्रेश.
नाही नाही.
आणि ही खाल्लं ना माणूस दवाखान्यात दवाखान्याकडे बघणार सुद्धा नाही की कसा दवाखाना आहे. होय आहे, लांबनच बाय बाय करेल असं दवाखाना.
हा.
आजारी पडणार नाही माणसं.
टुक टुक.
आता तुम्ही म्हणता तुमच्या आई कशा आजारी पडल्या होत्या मध्ये दोन महिने, तर ती त्यांना एक त्रास आहे होय आहे, सांधिवातीचा त्रास आहे म्हणून.
हम्म वाताच करायचं.
पण आमच्या घरातलं तुम्हाला कोण आजारी, ही किंवा मी किंवा आप्पा किंवा शुभ्रा. शुभ्रा आता छोटी असल्यामुळे इकडे तिकडे पाण्या चेंज झाल्या होती बरं का, पण आम्ही तिघं तर कधी आजारी पडत नाही, कारण की सगळं ओरिजिनल खातो ना गावरान.
हा.
आणि आता तुपाची सुद्धा आम्ही तयारी केली, दही लावून ठेवले गावरान तूप करण्यासाठी. थांबा मी भाकर बघून येते, नाहीतर भाकर तळावर राहते. आणि दही सुद्धा तुम्ही बघता हो का. आई कुठनं शिकलं एवढं चांगलं?
सगळं येत आपलं.
अहो खरं पण मला स्वतःला कधी जमलं नाही बघा, दही सुद्धा कसलं लावलंय ते.
हा
आता ह्याचं ती ढवळायचं आणि तूप काढायचं आपल्याला, आहे का नाही?
हम्म त्याला काय
गावरान तूप, ती पण तुपात
पाचच मिनिटात तूप निघतं. मिस्करच्या भांड्यात वाटायचं, नुसतं फिरवायचं एक पाच मिनिटं, लगेच तुपाचा गोळा येणार.
हा वर म्हणजे वळण्याची पीस पण मिक्सर पण होऊ शकते. ज्यांना कुणाला करायचे ना तूप त्यांनी ट्राय करून बघा. दही असं दही घेऊन मिक्सरला बारीक करून बघा काय होते काय नाही. तुम्हाला मी दाखवते. आम्ही अगोदर पण एक बार केलं का नाही, आणि आता पण दही मी एक जण कुठून आणले <laughs> देवांचं सगळं आंबा बी वांगी सोलापूरवरनं दही पण मी मध्ये येताना तिकडून घेऊन आलते.
वांगी येऊ ना.
आता हे तुम्ही म्हणता एवढंच का, तर जवळजवळ किती लय खाल्लं का नाही.
हा
शेजारी म्हणजे मोठ्या यायला आमच्या दिलं, मी खाल्लं, परत आंबील झाली ही दोन चार जणांची सगळ्याची, असं बरंच झालं काय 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 काय. त्यातून एवढं राहिले तरी अजून ह्या साई ऍड करत फक्त पातेलं बदलायचं असतं एक दिवस आड, नंतर पातेलं ठेवलं ना एकाच कळकाट होतं, त्याच्यामुळं सारखं बदलायचं.
हा दिवसाड पातेलं बाजू.
आज ह्याच्यात ठेवलं ना, आता हे आम्ही काल संध्याकाळी काढले, आज ठेवणार, उद्या सकाळी साई दूध वतून ही सगळं दुसऱ्या पातेल्यात ऍड करणार, ही घासायला घ्यायचं होय, असं करायचं.
हम्म हा म्हणजे वास येत नाही ना.
करून बघा. आता दही तर काय एवढं लांब विकू शकत नाही, त्यातली ही सांगितली. थोडंसं विरजण आणायचं, त्याच्यात साई आणि दूध ऍड करायचं आणि ठेवायचं. मग दोन दिवस ठेवलं की तिसऱ्या दिवशी दुसऱ्या पातेल्यात करायचं आणि मग मिक्सरला फिरवायचं आणि ती गोळा येत होती कडवायचा, आणि ह्याची तुळशीची पानं शेवटनं टाकायची कडल्यावर, तूप बी घरीच तयार. तर असू द्या, ह्या गोष्टी लय बोलली. आणि बाय सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि या जेवण करायला होय, आता जेवणच करायचं या.
हा.